शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी दोस्त सौरभ वाघमोडे. मी तुम्हाला दावणार आहे की खोडव्याचा फुटवा मी कोणता धरणार आहे ते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की इथं भरपूर असे फुटवे झालेले आहेत. तर ह्यातील भरपूर आहेत. तर ह्यातील योग्य धरण्यात मी माझ्यानुसार योग्य धरणारे ती फुटवा हा धरणार आहे, जेणेकरून की तुम्ही पाहू शकता की मी प्रत्येक ठिकाणी हे असे फुटवा धरलेला आहे. नवीन फुटवा धरलेला फायदा हा अतिउत्तम आहे. हे जुने फुटवे न धरता मी नवीन फुटवा धरलेला आहे, जेणेकरून की आपल्या पुढे काही. शेतकरी मित्रांनो, जे तुम्ही सगळा प्लॉट पाहू शकता की एक समान आणि प्रत्येक ठिकाणी नवीन फुटवा धरलेला आहे मी, जेणेकरून की आपल्याला पुढे एक समान बाग हार्वेस्टिंगला यावं त्यासाठी एक सारखे फुटवा धरलेला अतियोग्य ठरेल. तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आणि नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहे मी आपला व्हिडिओ बघितल्याबद्दल.